हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
Mashal news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची खास बातमी आहे, आसनगावात पाणी पेटलं, महिलांचा ग्रामपंचायतला घेराव. शहापूर तालुक्यातले नावाजलेले सहा वॉर्ड, सतरा ग्रामपंचायत सदस्य संख्या असलेल्या आसनगाव ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात ऐन उन्हाळ्याच्या सुरुवातीसच पाण्याची गंभीर समस्या भेडसावू लागली आहे. तालुक्यातील सर्वात मोठी पाणी योजना असलेल्या आसनगावमध्ये वाढते नागरिकीकरण पाहता गेली कित्येक वर्ष प्रत्येक वॉर्डमध्ये दोन ते तीन दिवसांनी पाणी दिले जाते. तशातच गेल्या काही दिवसांमध्ये या पाणी योजनेचा बोजवारा उडला असून पाईपलाईन फुटणे, पंपिंग स्टेशन येथील पंप जळणे अशा कारणांमुळे पाणी पुरवठ्याची मोठी समस्या निर्माण झाली असून गेल्या आठ ते दहा दिवसामध्ये काही भागात पाणी पुरवठा न झाल्यामुळे व ग्रामपंचायतीने पर्यायी कोणतीही व्यवस्था न केल्यामुळे संतापलेल्या महिलांनी ग्रामपंचायतीस घेराव घातला असता ग्रामसेवक श्री पाटील यांनी टँकरची व्यवस्था प्रत्येक वॉर्डमध्ये केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर महिलांनी शांतता घेऊन जमावास शांत केले गेले. अशाच प्रकारच्या विविध स्वरूपाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी mashal news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सांगतो आता आज स्टार्टर जळला ना, आता स्टार्टर झाला, याच्या आधी कधी स्टार्टर विकत घेतलाय?
आता जस्ट
स्टार्टर कधी घेतला होता? म्हणजे तो जळाला किती दिवस झाले?
दर टायमाला मशीनच कसं
एक महिना किती कितीला तो स्टार्ट होता?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजारचा जो स्टार्टर आहे तो जर एवढा
स्टार्टर आणि सर्व वायरिंग वगैरे सर्व
आणि मोटर पण काहीतरी मोटर पण जळाली.
मोटर पण टाकली.
मोटर पण कधी ती कधी टाकली आपण?
ती एक दीड महिना झाला.
साहेब एक ना दीड महिना झाले, मग एवढ्या ह्याच्यात आपला किती खर्च झाला आपला?
हो बरोबर आहे, मी सांगतो तुम्हाला.
नाही नाही, मला काय म्हणायचं, मग आपण ह्या ज्या वस्तू वापरतो ह्या निकृष्ट दर्जाच्या तर वापरत नाहीत ना?
नाही नाही.
मग एवढ्या लवकर जळायचं कारण काय?
कारण का तर जो जाणारा सप्लाय आहे ना, लोड आहे ना, तो कमी मिळतोय. आता जाणारा डीपी पण बदलवली.
साहेब, मी काय म्हणतो तुम्हाला सांगू का? आज आम्ही बघतोय, आम्ही हेच ऐकत आलोय,
पंधरा वर्ष आम्ही हेच ऐकत आलोय साहेब.
मोटर पेटणार नाही, तसे नाही मोटर पेटणार.
हेच ऐकत
ब्रँडेड मोटर आहे, मोटर कंपनीची ब्रँडेड वॉरंटीमध्ये आहे. ती मोटर ते रिपेअर होत होतपर्यंत बघितली नाही वाट. आज दोन मोटर नवीन मागवल्या. का मागवल्या? का जलद व्हावं म्हणून.
नाही पण साहेब,
आपल्याकडे रिवाइंडिंगच्या जुन्या मोटर होत्या, त्या पण नाही टाकल्या, त्या पण आणल्या.
आम्ही इतके वर्ष हेच ऐकत आलोय.
नवीन मोटर आधीच मागवल्या असत्या तो हा प्रश्न
साहेब, साहेब, मी काय म्हणतो?
कोणते?
आज नवीन तुम्ही आज नवीन
भाऊसाहेब, भाऊसाहेब, तुम्ही तुम्ही आताच आताच नियुक्त झालेले आहे, तुम्हाला कल्पना नसेल, परंतु आज आम्ही इतके वीस पंचवीस वर्ष झाले हेच ऐकत आलोय. आज मोटर जळली, स्टार्टर जळाला, पाणी नाही. आज इतक्या वर्ष लोक
लोड सप्लाय जो आहे ना, लोड सप्लाय खरं सांगतो तुम्हाला, येणारा जो लोड
बारा वाजता, अकरा वाजता, म्हणजे त्याच्या मनमानी सर, कर्मचारी आहेत त्याच्या मनमानी.
टायमिंग
टायमिंग त्यांना फिक्स करून द्या.
टायमिंग पण आम्हाला सकाळचाच पाहिजे.